हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवाजी महाराजांचं मंदिर. हो, आपल्या महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर शिवाजी महाराजांचं आणि ते आहे भिवंडी तालुक्यातील मराठीपाडा या गावामध्ये. सर्वांना सर्वप्रथम तर श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आम्ही सावित्री जयंती साजरी करण्यासाठी कोशिंबे या गावामध्ये म्हणजे भिवंडी तालुक्यातील कोशिंबे या गावातील झेडपीच्या शाळेत गेलेलो, जिल्हा परिषद शाळा कोशिंबे येथे. आणि कोशिंबे गावाच्या जवळच मराठीपाडा आहे आणि तिथे आपलं शक्तिपीठ शिवाजी महाराजांचं मंदिर म्हणजेच महाराष्ट्रातलं पहिलं शिवाजी महाराजांचं मंदिर इथे स्थापन केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा गेल्या वर्षीच साजरा झाला. चला तर मग मी पाहिलेला हा भव्य दिव्य असा ऐतिहासिक मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्हालाही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करते. हा व्हिडिओ पाहणारे कितीतरी जण या मंदिरात येऊन गेले असतील. खरंच सांगते, या मंदिरात प्रवेश केला आणि एक वेगळंच चैतन्य, एक वेगळंच वातावरण निर्मिती झालेली होती आणि खूपच म्हणजे खरंच शिवाजी महाराज आपल्यासमोर आहेत अशी ती प्रतिमा मूर्ती पाहून असं वाटत होतं. तर व्हिडिओच्या सुरुवातीसच तुम्ही पाहिलं असेल तर किती मोठा हा भव्य दिव्य प्रवेशद्वार होता आणि आजूबाजूला तशीच तटबंदी होती. हा मंदिर जरी असला तरी ह्या मंदिराचे स्वरूप हे ऐतिहासिक मंदिराच्या स्वरूपात येतं, म्हणजेच मंदिराचं बांधकाम हे ऐतिहासिक स्वरूपातलं आहे. जसे महाराजांच्या स्वराज्यातील गड किल्ले होते त्याच स्वरूपाचं या मंदिराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून एंट्री केल्यानंतर समोर आपल्याला दिसतं ते मंदिर आहे. मंदिरात चढण्यासाठी पायऱ्या आहेत, त्या चढल्यावर आपण वर गेल्यानंतर सभामंडप आहे. सभामंडपाच्या एका बाजूला राजमाता जिजाऊ मासाहेबांचं मंदिर आहे, दुसऱ्या बाजूला आई तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि मधोमध गाभाऱ्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांची ही सिंहासनारूढ काळ्या पाषाणामधली मूर्ती आहे. हो, आणि अजून एक या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे जी आपल्या अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती ज्या कारागिरांनी बनवली, ज्या ठिकाणावरून बनवलेली आहे त्याच ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती बनवण्यात आलेली आहे. मंदिरात गेल्यानंतर आणि महाराजांच्या मूर्तीकडे पाहिल्यावर खरंच इतकं प्रसन्न वाटत होतं आणि एक वेगळाच अंगावर शहारा येत होता आणि त्या मूर्तीवरचे हावभाव इतके जिवंत होते की ती मूर्ती पाहिल्यावर असं वाटत होतं त्या मूर्तीकडे पाहतच राहावं. मधोमध मंदिर आणि चहूबाजूला अशी तटबंदी होती आणि या तटबंदीमध्येच आपण जसं मंदिरात प्रदक्षिणा मारतो तसं आपण चहूबाजूला याने प्रदक्षिणा मारू शकतो आणि या तटबंदीच्या मध्येच असा पॅसेज असून तिथे महाराजांच्या जीवनपटातील म्हणजेच महाराजांच्या आयुष्यात जे जे क्षण आलेले त्यातील काही क्षण टिपण्याचा आणि त्याचं फक्त फ्रेम लावलेली नाही तर त्याचं शिल्प बनवून मग त्याची फोटो फ्रेम तयार केलेली आहे. म्हणजे आतमध्ये जे आपल्या काचेच्या आतमध्ये आहे ते शिल्प आहे, म्हणजे कुठल्या प्रकारचं चित्र काढलेलं नाही, तर त्याच्या मूर्तीसारखं ते खरंच खूप जिवंत वाटत होतं. आणि प्रत्येक म्हणजे महाराजांची कशी आग्र्यावरून सुटका केली, पावनखिंड, म्हणजे वेगवेगळे जीवनातले प्रसंग तिथे चहूबाजूला ज्या तटबंदीमध्ये लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर महाराजांचा राज्याभिषेक झाला तेही खूप छान प्रकारे तिथे त्याचंही शिल्प छान प्रकारे लावलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता का त्या जिथे जो शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेली जी प्रतिमा आहे तिथे अशी छान फुलांनी रांगोळी काढलेली होती आणि खूपच सुंदर असं ते दृश्य दिसत होतं. आणि हा जो पाहता तो दृश्य संभाजी महाराजांनी सिंहाचा कसा जबडा फाडलेला त्याचा होता. आणि इथेच एक विक्री केंद्रसुद्धा आहे. महाराजांच्या वेगवेगळ्या वस्तू म्हणजे पुस्तकं, मुद्रा, मूर्ती असं या विक्री केंद्रात मिळतं. आम्ही ज्यावेळेस महाराजांच्या मंदिराला भेट देण्यासाठी गेलेलो त्यावेळेस तिथे एका शाळेचीही ट्रिप आलेली. सर्व मुलांना मस्त सभामंडपात बसून तिथे जे महाराज आहेत कैलास निचिते महाराज मंदिराची आणि शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या जीवनपटातील प्रसंगांची माहिती देत होते आणि मुलंही छान तिथे शांत राहून ऐकत होती. मुलांना या मंदिरात घेऊन गेल्यानंतर महाराजांकडून तर माहिती मिळतेच आणि सर्व आपण जे आता मी दाखवले मागे व्हिडिओमध्ये तसे सगळे फोटो पाहूनसुद्धा मुलांना वेगवेगळ्या प्रसंगांची माहिती होते. त्यानंतर आम्ही असे वर चढून आलो. वर चढून आल्यानंतर चारही बाजूला मंदिराच्या असे बुरुज आहेत. जसे स्वराज्यातील किल्ल्यांना बुरुज असायचे तसेच इथे या मंदिराला वर असे चार बुरुज करण्यात आलेले आहेत. वरून जेव्हा आपण पाहत असतो तेव्हा मंदिरही खूप सुंदर दिसतं. मंदिराचा आजूबाजूचा परिसरही खूप छान दिसतो आणि खरंच पावसाळ्यात तर खूप इथे चहूबाजूला अशी हिरवीगार झाडं आत्तापेक्षाही खूप अशी हिरवळ असते आणि तेव्हा तर मंदिर अजून सुंदर दिसतं. आताही मंदिर तेवढंच सुंदर आहे. आणि ह्या मंदिराचा बाहेरील परिसर जो आपण एंट्री करताना पाहिलेला तो, आणि अजूनही मंदिराचं काम थोड्याफार प्रमाणात सुरूच आहे. आजूबाजूला सुशोभीकरणाचं अजून काही सुविधा त्यांना करायच्या आहेत. आणि मंदिरात एंट्री करण्यात आधी महादेवांचं दर्शन इथे आपल्याला करायला मिळतं. खरंच महादेवांची प्रतिमा ही खूप सुंदर आहे. हे मंदिर ज्यांच्या संकल्पनेने बनलं ते म्हणजेच राजू चौधरी साहेब, त्यांनाही मानाचा मुजरा, कारण की त्यांच्या विचाराने, त्यांच्या संकल्पनेने आणि पुढाकाराने हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे आणि हे मंदिर त्यांच्या स्वतःच्या जागेमध्ये त्यांनी बनवलेलं आहे. आणि तुम्ही जर इथे मंदिराला भेट दिले तर इथे छोटे मोठे स्टॉल आहेत, तिथे तुम्ही खाण्यापिण्याची व्यवस्था तुमची होऊ शकते. आम्हाला तर आमच्या मैत्रिणीनेच जेवण आणलेलं आणि ते आम्ही वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात जाऊन जेवण केलं. चला तर मग याच नोटवर व्हिडिओ इथेच संपते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय शिवराय.